आधीच्या जी आरमध्ये नेमकं चुकीच्या पद्धतीनं विमा अर्ज भरल्यानंतर आणि फायदा घेतल्यानंतर काय कारवाई करायची याची स्पष्ट तरतूद नव्हती. त्यामुळे मागच्या दोन वर्षांमध्ये मोठ्या प्रमाणात बोगस अर्ज भरण्यात आले होते. कृषी विभागाने दिलेल्या माहितीनुसार दोन हजार चोवीसमध्ये तब्बल पाच लाख नव्वद हजार बोगस अर्ज भरण्यात आले होते आणि यापैकी काही शेतकऱ्यांना विम्याचा लाभ देखील मिळाला होता. यामध्ये सी एस सी केंद्र चालकांचा मोठा हात होता. राज्यभरामध्ये याचं रॅकेटच तयार झालं होतं. कृषी विभागाने दिलेल्या माहितीनुसार मागच्या वर्षी जवळपास एकशे सत्तर सी एस सी केंद्र चालकांचे I D block करण्यात आले होते. म्हणजेच त्यांचे सी एस सी केंद्राचा परवाना काढून घेण्यात आला होता. त्यापैकी त्रेसष्ट सी एस सी केंद्र चालकांवर एफ आय आर देखील दाखल झाली होती. आता सरकारनं जी आरमध्ये स्पष्ट उल्लेख केला की जर समजा एखाद्या शेतकऱ्यानं खोटी कागदपत्र देऊन किंवा बोगस pik vima अर्ज ज्या, ज्या शेतकऱ्याच्या नावावर भरला जाईल त्या शेतकऱ्याला काळ्या यादीत टाकलं जाणार आहे आणि हे काळ्या यादीमध्ये नाव असेल पाच वर्षांसाठी. काळ्या यादीत टाकणं म्हणजे काय, तर सरकार या शेतकऱ्याचा आधार कोणत्याही शासकीय योजनेसाठी पाच वर्षासाठी ब्लॉक करणार आहे. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की शासनाच्या सगळ्या योजना आपल्याला आधारवर मिळत असतात, म्हणजे आधार नंबर दिल्याशिवाय कुठल्याही योजनेला आपला अर्ज भरता येत नाही. परंतु आता शासकीय योजनांसाठी अशा शेतकऱ्यांचा आधार ब्लॉक केला जाणार आहे. म्हणजेच आपल्याला कुठलाही अर्ज भरायचा असेल तर आपला आधार तिथं चालणार नाही. त्यामुळं विमा अर्ज भरताना आपण सगळ्यांनी एक खबरदारी घ्यायची आहे.